यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल खासदार संजय देशमुख यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौभाग्यवती राम प्यारी उत्तम नरळे, संचालिका, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी Digras, माजी शिक्षण सभापती, नगर परिषद Digras, राम नरळे कंत्राटदार Digras. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड मताधिक्याने निवडून आणल्याबद्दल खासदार संजय भाऊ देशमुख यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय अण्णा दुद्दुलवार, अध्यक्ष, खरेदी विक्री संघ Digras, श्री गौरव संजय दुद्दुलवार, Digras. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल खासदार संजय भाऊ देशमुख यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सतीश भाऊ तायडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती Digras. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल खासदार संजय भाऊ देशमुख यांचे अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष निकम, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ वाशीम मधील विधानसभेच्या सहाही जागी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणार, खासदार संजय देशमुखांची गर्जना. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळवल्यानंतर खासदार संजय देशमुख यांना शुभेच्छा देण्याकरिता मतदारसंघामधील जनसागर त्यांच्या निवासस्थानी उलटला आहे. आपण निवडून आलेल्या यवतमाळ वाशीम मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीला यश मिळवून देण्याची गर्जना संजय देशमुख यांनी केली. बघूया Maharashtra 24 न्यूजशी बोलताना खासदार संजय देशमुख काय म्हणाले. भाऊ, कालच्या मतमोजणीमध्ये आणि मतमोजणीला जाण्याच्या पूर्वी, म्हणजे आधी तुम्ही यावेळेस आमच्याच चॅनलवर असा अंदाज व्यक्त केला होता की मी स्वतः 30 ते 35 हजार मतांनी निवडून येईल, परंतु जे जनसामान्य मतदार आहे या मतदारांनी आम्हाला जेव्हाही केव्हा सांगितलं की भाऊ 1 लाखाच्या वरच निवडून येईल, म्हणजे तुमच्यापेक्षा जनसामान्य माणसाला जास्त हे होते आत्मविश्वास.
नाही, जनसामान्य लोकांच्याच भरोश्यावर मी या ठिकाणी निवडून आलेलो आहो. परंतु त्यावेळेची परिस्थिती, गेल्या इलेक्शनच्या 3 दिवस आधी ज्या धनशक्तीचा उपयोग मोठ्या प्रमाणावर झाला आणि ज्या पद्धतीनं ही सर्व यंत्रणा कामाला लावली, त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की या सर्वांच्या भरोश्यावर त्यांचं मताधिक्य कमी होईल. तरीसुद्धा आमचं 50 एक हजार मताधिक्य कमी झालेलं आहे. आणि ही जी लढाई होती ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई होती. जनशक्तीनं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की धनशक्तीचा किती उपयोग केला तरी जनता ज्याच्या मनात असते तेच या ठिकाणी करून दाखवते. आणि मी मनापासून या ठिकाणी मतदारसंघातील तमाम आमच्या सर्व मतदार बांधवाचं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, आमच्या सर्व नेते मंडळीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्या निष्ठेनं आपण सर्वांनी मला मदत केलेली आहे ते विकासाच्या माध्यमातून फेडण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी करेन.
वाशिम ते राळेगाव या ठिकाणी प्रचाराला फिरत असताना ज्या समस्या उद्भवल्या म्हणजे नागरिकांना, तर आधी निवडून आल्यानंतर आता खासदारकीचं काम सुरू केल्यानंतर सर्वात आधी प्राधान्य कशाला देतात?
नाही, प्राधान्य तर वाशिम जिल्ह्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, यवतमाळ जिल्ह्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, प्रथम तर प्राधान्य असं राहणार आहे की या ठिकाणी प्रचंड बेरोजगारी आहे, त्याच्या संदर्भात काय करता येईल, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही त्याच्या संदर्भात काय करता येईल, प्रचंड महागाई वाढलेली आहे. या महागाई या तीन गोष्टीमुळं आज मोदी साहेबांनी जे 400 के पार नारा होता तो नारा त्यांचा काय लोकांनी जनतेने जो रोष आहे ते मतदान पेटीतून त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून या ठिकाणी बेरोजगारांना, युवकांना प्राधान्यानं काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे, या अनेक गोष्टी आहेत की जे केंद्राच्या धर्तीवर करता येईल ते प्रामाणिकपणे मी या ठिकाणी करणार.
एक महाराष्ट्राच्या लेवलचा प्रश्न भाऊ, उद्धव ठाकरे साहेबांच्या सहानुभूतीचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला, पण स्वतः त्यांच्या पक्षाला कमी झाला.
नाही, काय झालं की उद्धव साहेबांच्यामुळं <clears throat> अनेक गोष्टी त्या थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी काम करत असताना उद्धव साहेबांना अतिशय मनमोकळा माणूस आहे, सर्वांना घेऊन चालण्याचा त्यांचा संकल्प आहे. त्यांनी कधी पाहिलं नाही की आघाडीमध्ये सर्व आघाडीच्या सीटा कशा निवडून येता येईल याच्यासाठी त्यांचा प्रामुख्यानं प्रयत्न झालेला आहे. अमरावतीमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसची सीट असताना सुद्धा ते त्या ठिकाणी आले. अशा अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या. त्याचं कारणच हे होतं की त्यांना लोकशाही आघाडीच्या जास्तीत जास्त सीटा आणायच्या होत्या आणि त्यांनी आणून दाखवल्या. खरी शिवसेना कोणाची हे जनतेनं या ठिकाणी मतपेटीतून दाखवलेलं आहे. जे मिंदे गटाच्या धनशक्तीचा उपयोग करून या ठिकाणी शिवसेना आमच्या पाठीमागं आहे किंवा शिवसेना आमची आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, जो जनतेनं हाणून पाडलेला आहे आणि प्रचंड जनसमुदाय आज उद्धव साहेबांच्या पाठीमागं आहे.
महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आपल्या मतदारसंघामध्ये 6 होते, 6 आमदार आणि पालकमंत्री, त्यापैकी फक्त एक पुसद मतदारसंघामधून तुम्ही मागे आहे. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या पाचही विधानसभा तुम्ही जिंकाल?
पाच नाही, आम्ही 6 विधानसभा जिंकणार आहोत. पुसद सुद्धा आम्ही जिंकणार आहोत. लोकशाही आघाडीमध्ये जे काही घटक पक्षांना किंवा आम्हाला जे काही उमेदवारी या ठिकाणी मिळणार आहे, 6 मतदारसंघ यवतमाळ वाशिममध्ये येतात, 6च्या 6 मी तुम्हाला निवडून आणण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. जनतेचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघात लीड आहे, परंतु पुसदमध्ये सुद्धा आम्ही बाजी मारू हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.